ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रतिमाने मनाशी खुणगाठ बांधलेली असते. काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये म्हणजे तन्वीला इकडे मी मानाचं स्थान मिळवून देईन किंवा तन्वीला या घरामध्ये किमान येण्या जाण्याचा तरी आता मार्ग मोकळा करेन, जेणेकरून रविराजांना बरं वाटेल. पण प्रतिमाला माहीत नसतं की आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या प्रियाच्या पापांचा पाढा पूर्णाजी वाचून दाखवणार असते आणि त्यावेळेला प्रतिमाला स्वतःच आता गिल्टी वाटणार असते. इकडे सकाळी सकाळी लवकर आता प्रतिमा बाहेर पडलेली असते आणि कुणालाच घरात काही माहीत नसतं की प्रतिमा कुठे गेली. त्याच वेळेला रविराज म्हणायला लागतात, काय ग सुमन, सकाळपासून प्रतिमा मला कुठेच दिसली नाही. यावरती सुमन म्हणते, भाऊजी मी तेच सांगण्यासाठी इकडे आले आहे. म्हणजे ना खरं सांगायचं तर प्रतिमा वहिनी आज सकाळपासून नाही आहेत, कुठे गेलात मला खरंच माहीत नाही आहे. मग रविराज थोडेसे घाबरतात आणि आता काय करायचं या सगळ्यामध्ये प्रतिमाला कुठे शोधायची त्यांच्या काही लक्षातच येत नाही. तोपर्यंत प्रतिमाला बघून प्रताप म्हणतो, प्रतिमा अगं तू आलीस, बस ना. मग पूर्णाजी येते, प्रतिमाची भेट घेते. प्रतिमा किती दिवस तुला भेटले नाही मी. तितक्यात तिथे आता कुसुम पण येते. कुसुम येते आणि प्रतिमाच्या समोर बसते. कुसुम आणि प्रतिमाची ओळख ही खूप आधीपासूनची. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई मला माहीत नाही आहे मी इथे हे करते ते बरोबर चूक योग्य अयोग्य, पण मी एक ना बापासाठी इथे आलेली आहे. तन्वीने जे काही केलं ते पूर्णपणे चुकीचं आहे. अर्जुन आणि सायली यांचा जो संसार मोडण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे, या प्रयत्नाला मी कधीही, या सगळ्यामध्ये मी कधीही पाठिंबा देऊ इच्छित नाही आहे. मी तुला फक्त इतकंच सांगायला आले पूर्णाई की या सगळ्यामध्ये तू सुद्धा कोणत्याही प्रकारचा मनामध्ये आता मात्र आकस न ठेवता तन्वीला माफ करून टाक, कारण रविराज अस्वस्थ आहेत आणि मला असं वाटतं की मी यासाठी बोलणं चुकीचं असलं तरी एक मुलीच्या नात्याने तू मला जो मुलीचा अधिकार दिलेला आहेस त्या नात्याने मी हात जोडून विनंती करते की या सगळ्यामध्ये एकदा एकदा तरी तू न तन्वीच्या बाजूने विचार कर आणि तन्वीला माफ कर. त्यावरती आता पूर्णाजी चिडते आणि पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू माझ्यासमोर हात जोडायची काहीही गरज नाही आहे. मुलीने मागावं आणि आईने ते क्षणात देऊन मोकळं व्हावं, असे आई मुलीचं आपलं नातं आहे आणि या नात्यामध्ये तू आता किंतु परंतु आणि हे असे हात जोडून रिक्वेस्ट करशील ना तर मला अजिबात ती गोष्ट आवडणार नाही. आणि त्यासाठी प्रतिमा मी तुला रागवेन हं, तू बस इथे, मी तुला सांगते की या सगळ्यामध्ये आम्ही प्रियावरती का चिडलोय ते. मग पूर्णाजी इत्यंभूत माहिती आता सांगायला लागते प्रतिमा.
पूर्णाई सांगायला लागते, तुला माहिती आहे का, खरं तर तुला माहीत नसेल, पण मी तुला वचन दिलं होतं की या सगळ्यामध्ये मी तुझ्या मुलीला या घरची सून बनवेन, अर्जुनसोबत तिचं लग्न लावून देईन. तुला माहिती आहे माझ्या मनात किती दिवस ही अशी गिल्ट होती, माझ्या मनात खूप दिवस गिल्ट होती की मी हिला माझी नातसून बनवू शकले नाही. म्हणजे सायली या घरात आली, सायली या घरात आली आणि सायलीने म्हणजे अर्जुनसोबत तिचा आता अफेअर होतं, दोघांचं अफेअर होतं आणि अर्जुनने हे लग्न हे करून डावलून या सगळ्यामध्ये सायलीला सून बनवून आणलं. तुला माहिती आहे मी सायलीचा किती राग करायचे आणि तन्वी, हीच तन्वी आपल्या इकडे यायची आणि या सगळ्यामध्ये सायलीला माझ्या नजरेमध्ये कसा कमीपणा येईल किंवा सायली या सगळ्यामध्ये कशी काय माझ्या नजरेत उतरेल यासाठी प्रयत्न करायची. आता ही गोष्ट फक्त मला माहिती आहे की या सगळ्यामुळे मी माझ्या सायलीला किती त्रास दिलाय ते. आणि तिने बिचारीने कधीही कधीही या सगळ्यामध्ये तक्रार केली नाही की पूर्णाई तुम्ही असं वागताय, आणि ना हिने सायलीला खूप त्रास पण दिला. यावरती प्रतिमा सांगते, मला ना ही गोष्ट खटकतेच, म्हणजे अजूनही मला आता ही गोष्ट खटकते आहे की या सगळ्यामध्ये ही अशी कशी काय झाली. म्हणजे आता हे सगळं घडत असताना मला आता बोलायची पण लाज वाटते की ती माझी मुलगी आहे, पण काय करू पूर्णाई, मी रविराजांचं हे सगळं पाहिलेलं आहे, रविराजांना या सगळ्यामध्ये जो त्रास होतोय ना तो सुद्धा पाहिलेला आहे. असं म्हटल्यावरती कुसुम सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे खरं सांगू का प्रतिमाताई, तर या सगळ्यामध्ये मी बोलावं किंवा मी काही टिप्पणी करावी असं नाही आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना प्रियानं ज्या वेळेला इकडे होती आमच्या इथे तेव्हा पण ती अशीच वागायची, ती सायलीला किती त्रास द्यायची, सायलीचा दुस्वास करायची आणि त्यानंतर सुद्धा तिने हे सगळं करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला आणि त्याचमुळे आम्हाला प्रियाबद्दल जो राग आहे ना तो याच कारणासाठी आहे. असं म्हटल्यावर ती प्रतिमा आता विचार करायला लागते आणि तोपर्यंत प्रिया तिकडे आलेली असते. आई, आई तू इकडे आलीस, मला माहिती होतं तू नक्कीच पूर्णाईला माझ्यासाठी गळ घालायला आली असशील, पण पूर्णाई तुला मी सांगू का, या सगळ्यामध्ये मला दोष देण्यासारखं काहीच नाही आहे. मी तुला जे सांगते ना ते तू ऐक. या सगळ्यामध्ये यांनी मुद्दाम अर्जुन आणि सायली यांनी मला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. अर्जुनने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि त्यानंतर ह्या सायलीने आणि अर्जुनने दोघांनी मिळून मला फसवण्याचा प्लॅन केला. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तन्वी, तू गप्प बस, मी बोलतीये ना, मी पूर्णाईसोबत बोलतीये आणि तुझा हा ॲटिट्यूड जो आहे ना, या ॲटिट्यूडमुळे तुला कुणीही माफ करेल असं मला वाटत नाही आहे. असं म्हणत आता इकडे तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते प्रतिमा. पण प्रिया जी मोकाट सुटते ती आता आपल्याच पायावरती धोंडा मारून घ्यायला एकदम उत्सुक असते. प्रिया आता सांगते की नाही, मला आता बोलू दे. प्रियाला वाटतं की ऑलरेडी पूर्णाईने माफ केलंय किंवा प्रतिमाने तिला मनवलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये तिला माहीत नसतं की आपलेच आपलेच दात आपल्या घशात घालायला आता इकडे पूर्णाई आलेली असते. तोपर्यंत रविराज तिकडे पोहोचतात आणि प्रतिमा, अगं तू का आलीस इकडे? प्रतिमा सांगते, तुमच्या मनामध्ये जी काही खंत आहे ना, ती खंत मी या सगळ्यामध्ये काढायला आले होते, म्हणजे पूर्णाईला मी समजवायला आले होते. यावरती रविराज म्हणतात, नको, तू या सगळ्यामध्ये खरंच यामध्ये पडू नकोस, म्हणजे मी तुला जी गोष्ट सांगते ना ती पडू नकोस. मी आत्तापर्यंत आपल्या तन्वीचं वागणं बोलणं ऐकलेलं आहे आणि ती या सगळ्यामध्ये जे काही करते ना त्यामध्ये ती चुकीची आहे हे मला दिसतंय. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया म्हणायला लागते, माझीच चुकी आहे, दरवेळेला तुम्ही मलाच बोला, दरवेळेला या सगळ्यामध्ये माझ्यावरतीच आरोप करा, पण बाद झालं, आता मी कुणाचंही काही वागणं सहन करणार नाही, कुणाचंही काही वागणं मी आता ऐकून घेणार नाहीये, बाद झालं. यावरती प्रतिमा म्हणते, तन्वी शांत हो. मग आता पूर्णाई म्हणते, बघितलंस प्रतिमा, तू माझ्याकडे या मुलीसाठी तरफदारी करायला आली होतीस, तू या मुलीला मी माफ करू म्हणून सांगायला आली होतीस. सांग मला, तूच सांग की ही मुलगी योग्य आहे का माफ करण्याच्या? यावरती मधुभाऊ येतात आणि आता मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का रविराज, तर मी तुम्हाला चांगलं ओळखायला लागलेलो आहे. तुम्ही नेहमी सत्याची बाजू घेता, पण कशामुळे आता मला कळतच नाही आहे की तुमच्या मुलीमध्ये कोणतेही तुमचे गुण आले नाहीत. मला हा बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण आमच्या इथे आमच्या या आश्रमात असल्यापासून ती या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने वागते, ज्या पद्धतीने खोटेपणा करते किंवा ज्या पद्धतीने ती सगळ्यांना ट्रीट करायची ना, कधीही या सगळ्यामध्ये तिच्यामध्ये एकही गुण आता काही तुमचा दिसला नाही. यावरती पूर्णाई म्हणते, आणि मी सुद्धा हिच्या सांगण्यावरून कित्येक वेळा सायलीला ओरडले, कित्येक वेळा हिच्या बोलण्यावरून हिचे कान भरल्यामुळे हिने सायलीवरती चोरीचा आरोप आणण्याचा प्रयत्न केला, सायली अर्जुनचा डिवोर्स करण्याचा प्रयत्न केला, सायलीला घरातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तूच सांग मला प्रतिमा की या सगळ्यामध्ये मी का तिला माफ करू? प्रतिमा म्हणते, पूर्णा मी खरं सांगू का तर मला या सगळ्याबद्दल खरंच काही माहिती नव्हतं, नाहीतर मी या सगळ्यामध्ये तुझ्याकडे आलेच नसते. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाई बोलायला लागते, प्रतिमा मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. अगं तुझी मुलगी ना ही तुझ्या नखाची पण सर नसलेली आहे.
यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाई ठीक आहे, तुला जे वाटेल तसं, तू तिला माफ करण्यासाठी नकार दिलास आणि या सगळ्यामध्ये मी तुला कोणत्याही प्रकारे फोर्स करणार नाही. मी तुला कोणत्याही प्रकारचा फोर्स करणार नाही की तू या सगळ्यामध्ये तिला माफ कर किंवा काहीही कर. त्या सगळ्यामध्ये आता मात्र मी तुला एकच गोष्ट सांगते की जे तुझ्या मनामध्ये निर्णय आहे तो निर्णय तू घे, तो निर्णय घे आणि त्या निर्णयावरती तू ठाम राहा पूर्णाई. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, पूर्णाई मी तुमच्याकडे माफी मागतो, या सगळ्यात जे काही घडलंय ना त्यात तुम्ही खरंच खरंच माफ करू नका असं म्हणत रविराज स्वतःहून माफ करू नका असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्यांनाच आता धक्का देतात. त्यावरती हे सगळं चालू असताना पूर्णाई म्हणते, बघितलंस तन्वी, म्हणजे इतकं काही कारस्थानं करत होतीस तू, इतकं काही सगळं करत होतीस तरीसुद्धा तुझी आईवडील तुझ्यासाठी आले, पण आज तुझी सच्चाई जाणल्यावरती कुणीही तुला मदत करायला तयार नाही. तितक्यात आता वेड्यासारखी सायली येते. सायली सांगते, प्रतिमा आत्या आणि रविराज सर तुम्ही आलात? यावरती पूर्णाई सांगते, हो, आपल्या मुलीची माफी मागायला आले होते, आपल्या मुलीसाठी ते एक आपल्या घरामध्ये एंट्री मागत होते, पण या सगळ्यामध्ये मी या सगळ्याला नकार दिलाय. सायली म्हणते, जर प्रतिमा आत्या आणि रविराज सर या सगळ्यामध्ये जर काही मागायला आलेले आहेत तर आपण त्यांना ती गोष्ट देऊन टाकली पाहिजे होती. मला नाही वाटत की तुम्ही त्यांना या सगळ्यामध्ये आता जर का नकार देऊन परत पाठवलं तर ते दिवाळी आपल्यासाठी चांगली जाईल. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, बघितलंस बघितलंस ना प्रतिमा, ही आहे तुझी खरी प्रतिकृती, म्हणजे तुझे तुझे जे काही गुण आहेत ना ते सगळे हिच्यात आहेत. सायली खरंच तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं कमी आहे. असं म्हणत आता प्रतिमाला पुन्हा एकदा हीच आपली मुलगी का, कारण जे काही आपण सगळं करू ते सगळं ही करते, काय खरं काय खोटं तिला काही कळायला मार्गच नसतो. आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आता मात्र पूर्णपणे हादरते आणि आता प्रतिमाला या सगळ्यामध्ये मात्र आता संशयाची एक तिच्या मनामध्ये आता पाल चुकचुकते की ही नक्की प्रिया माझी मुलगी आहे की सायली माझी मुलगी आहे. आता या सत्याचा शोध घेत प्रतिमा शेवटपर्यंत कशी पोहोचणार पाहणं रंजक ठरणार.